विठ्ठल_रुक्माईचीआरती. युगेअठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देवा जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा, पाये जीवलगा. जय देव जय पांडुरंगा. तुळशी माळा गळा कर ठेवूनी कंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा, पाहे जीवलगा. जय देव जय देवा. धन्य वेणू नाद अनुक्षत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रुक्मामाई राणी या सकळा, ओवाळीती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पाये जीवलगा. जय देव जय पांडुरंगा. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडूनिया देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा, पाये जीवलगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तया हो मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देवा जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा, पाये जीवलगा. जय देव जय पांडुरंगा.